लोणंद शहरात आज एक वेगळीच पण जनतेला समाधान देणारी पोलिसांची कारवाई पाहायला मिळाली. वाहतुकीच्या नियमांना पायदळी तुडवणाऱ्या आरोपीची लोणंद पोलिसांनी चक्क धिंडच काढली. होय मित्रांनो, नियम तोडले तर माफी नाही हा स्पष्ट संदेश देत लोणंद पोलिसांनी आज अशी कारवाई केली, ज्यामुळे नियम मोडणाऱ्याचे धाबे दणाणले आणि कायदा पाळणाऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. शहरात बेदरकारपणे वाहन चालवणे, दारू पिऊन गाडी चालवणे, लोकांच्या जीवाशी खेळणे याला आता थेट पोलिसी उत्तर. आरोपीची शहरातून धिंड काढत लोणंद पोलिसांनी एकच संदेश दिला आहे, वाहतुकीचे नियम हे कागदावर नाहीत तर रस्त्यावर पाळण्यासाठी आहेत. ही कारवाई म्हणजे केवळ शिक्षा नाही, तर समाजासाठी एक इशारा आहे आणि भविष्यात अपघात टाळण्यासाठीचा एक ठोस उपाय आहे. लोणंद पोलिसांच्या या धडाकेबाज आणि हटके कारवाईचं शहरभर कौतुक होत असून नागरिकांनीही याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. नियम पाळा, सुरक्षित रहा, नाहीतर लोणंद पोलिसांची अशीच कारवाई पुन्हा पाहायला मिळेल. मी आहे प्रतीक भोईटे, लोणंदमधून तुमच्यासाठी सातारा एक्सप्रेस न्यूज चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.